श्री पावन गणपती प्रतिष्ठान गुळवंची यांच्या वतीने तब्बल एकशे अठरा झाडांचे वृक्षारोपण. उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे गुळवंची गावात तब्बल एकशे अठरा झाडांचे वृक्षारोपण श्री पावन गणपती प्रतिष्ठान गुळवंची यांच्या वतीने तसेच सोलापूर उत्तर सोलापूर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, पोलीस हवालदार पंकज महेंद्रकर, वनाधिकारी रोहन इंगोले, गावचे पोलीस पाटील तानाजी यादव तसेच पोलीस स्टेशनचे व वन विभागाचे अधिकारी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी प्राथमिक स्वरूपात पंचवीस झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच यावेळी संस्थेच्या वतीने सर्व प्रमुख मान्यवरांचे यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी श्री पावन गणपती प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष अशिफ पठाण, मोहन काळे, उत्सव अध्यक्ष आकाश बबन जाधव, उपाध्यक्ष तौशिफ शेख, परमनंट अध्यक्ष नितीन झंझाले, सचिन छबिले, ऋत्विक नवगिरे, विशाल साठे, अक्षय नवगिरे, आकाश शिंदे, सूरज माने, संकेत नवगिरे, सुदर्शन शिंदे, अमर बोराडे, राम सतीश नवगिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी सूत्रसंचालन रामलिंग बोराडे. श्री पावन गणपती प्रतिष्ठानचे स्थापना होऊन यंदाच्या वर्षी तब्बल अठरा वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यामुळे श्री पावन गणपती प्रतिष्ठान यांच्या वतीने तब्बल एकशे अठरा झाडांचे वृक्षारोपण व गुळवंची येथील शाळांमध्ये वाटप करण्यात आले आहे, अशी माहिती आभार प्रदर्शन प्रसंगी देण्यात आली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अभिषेक पवार यांनी केले आहे.